छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील संभाजी आरमारच्या वतीनं शिवरायांची पालखीतून मिरवणूक काढण्यात येणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही संभाजी आरमारच्या वतीनं पालखीतून छत्रपती शिवरायांची मिरवणूक काढण्यात येणार आहे. यंदा 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणारं श्री क्षेत्र उज्जैन येथील श्री महाकाल यांचं प्रिय असणारं डमरू पथक पालखी सोहळ्यातील प्रमुख आकर्षण असणार आहे. सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, निखिल मोरे, विद्युत वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता आशिष मेहता, जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, तहसीलदार किरण जमदाडे, महापालिका सह आयुक्त शशिकांत भोसले, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांच्या प्रमुख उपस्थितीत पालखी सोहळ्याचा शुभारंभ होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज उद्यान रंगभवन चौक इथून शुभारंभ होऊन जिल्हा परिषद, पंचकट्टा, लक्ष्मी मार्केट, पाणीवेस, दत्त चौक, लकी चौक, सरस्वती चौक, मेकॅनिक चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं पालखी सोहळा मार्गक्रमण करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं महिला रणरागिणी शिवनृत्यानं आणि मावळे शिवकालीन मर्दानी खेळांच्या सादरीकरणानं शिवरायांना मानवंदना देणार आहेत. तरी शिवप्रेमी मावळे आणि माता भगिनींनी या शाही पालखी सोहळ्यात सहकुटुंब मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, पालखी सोहळा प्रमुख गुरुनाथ निंबाळे, सहप्रमुख कृष्णात काटे यांनी केलं आहे. अशी माहिती संभाजी आरमारचे जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ यांनी दिली.
यावर्षी पालखी सोहळ्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा सोहळा आपण साजरा करणार आहोत. 19 फेब्रुवारी रोजी म्हणजे सोमवारी सकाळी 10 वाजता छत्रपती रंगभवन चौक येथील उद्यानातून छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन पालखी सोहळ्याचा शुभारंभ होणार आहे. या शुभारंभ सोहळ्यासाठी सोलापूरचे जिल्हाधिकारी मान्य कुमार आशीर्वाद साहेब, त्यासोबतच सोलापूरचे नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब आणि त्यांच्यासोबतच प्रशासकीय पातळीवर विविध ठिकाणी काम करणारे अधिकारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित असणार आहे. आणि विशेष म्हणजे या पालखी सोहळ्यामध्ये उज्जैन जे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये ओळखलं जातं आणि भगवान शंकराला प्रिय असलेलं डमरू हे वाद्य आहे, तर उज्जैन येथील महाकालाला प्रिय असलेलं डमरू पथक या पालखी सोहळ्याचं प्रमुख आकर्षण असणार आहे. या पालखी सोहळ्यामध्ये पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीसोबत भगवद्गीता, त्यासोबतच तुकाराम गाथा, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र, छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला बुधभूषण हा ग्रंथ आणि भारतीय संविधानाची प्रत देखील ठेवली जाणार आहे. आणि या पालखी सोहळ्यामध्ये हजारोंच्या संख्येनं माता भगिनी पारंपरिक वेशभूषेमध्ये डोक्यावर भगवा फेटा परिधान करून सहभागी होणार.